शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी कुठेतरी आता पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी म्हणा फेब्रुवारी या महिन्यामध्ये डाळिंबाच्या बागा धरलेल्या आहेत, तर मध्यंतरीच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ऊन असल्यामुळं साईज काही प्रमाणामध्ये डाळिंबाची थांबली होती. परंतु आता थोडंसं वातावरण नॉर्मल व्हायला हळूहळू सुरुवात झाली आणि वरुण राजा यंदा चांगला बरसणार असा सर्वांचा अंदाज आहे. तर या ठिकाणी जेव्हा जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस बुरशीनाशक कीटकनाशकाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तो व्हिडिओ मी सकाळी या ठिकाणी पोस्ट केलेलाच आहे. रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं पिकअप 90 झालं, स्पीड 100 झालं, असे सिल्फास्ट झालं, असे विविध प्रोडक्ट या ठिकाणी तुम्ही वापरताय आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय छान या ठिकाणी मिळत आहे. आता बऱ्याचदा लिक्विड खतं ज्याला आपण म्हणतो, ज्याला आपण वॉटर सुलेबल खतं म्हणतो किंवा ज्याला आपण विद्राव्य खतं म्हणतो, जी पाण्यामध्ये विरघळून आपण पिकासाठी देतो, तर अशा प्रकारची जी काही खतं आहे ती मार्केटमध्ये तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये खरेदी करत असतात आणि म्हणून ती खरेदी करत असताना तुम्हाला उच्च दर्जाची चांगली खतं मार्केटमध्ये मिळाली पाहिजे. जर तिचा दर्जा चांगला नसेल, म्हणजे मी उदाहरण सांगेल की 05234 म्हणा किंवा 134013 म्हणा किंवा 6020 म्हणा, यासारखी खतं आपण मार्केटमधून आणून या ठिकाणी आपण आपल्या बागेला सोडत असतो. पण त्याच्यामध्ये नक्की प्रमाण किती कमी आहे का जास्त आहे ही सर्वांना शंका असते. म्हणून या ठिकाणी रहाणे ॲग्रो बायोटेकनं या ठिकाणी ही जी काही इम्पोर्टेड खतं आहेत ती आपल्याकडं आता उपलब्ध झालेली आहे. आणि विशेष करून आपण कुठल्याही क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज न करताना तुम्हाला 05234 आहे, 134013 आहे, ही खतं तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 0050 म्हणजे शेवटच्या काळामध्ये जास्तीत जास्त पोटॅशची गरज झाडाला असते, मग 0050 सुद्धा 25 किलोमध्ये, 10 किलोमध्ये, 5 किलोमध्ये पॅकिंगमध्ये आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर पोटॅशियम सोनाईट म्हणजे जेव्हा आपल्याला थोडासा अर्जंट कलर पाहिजे असतो तर अशा काळामध्ये पोटॅशियम सोनाईटचा वापर या ठिकाणी केला जातो. याची पण 5 किलोची पॅकिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. शेवटच्या काळामध्ये 13-045 म्हणजे काय थोड्या प्रमाणामध्ये नत्र आणि 45 किंवा 50% फॉस्फरस सॉरी पोटॅश, तर याची गरज असते. म्हणून ती गरज ओळखून आपण 13-045 ही पण ग्रेड या ठिकाणी आता शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेली आहे. तर मला सांगायचा हाच मुद्दा आहे की 05234 असो, त्याचबरोबर 134013 असो किंवा 0050 असो किंवा पोटॅशियम सोनाईट असो, ही कुठलीही खतं या ठिकाणी तुम्ही घेत असताना त्याचा दर्जा खूप महत्त्वाचा आहे आणि रहाणे ॲग्रोटेकनं तो दर्जा या ठिकाणी जपलेला आहे. आणि विशेष करून योग्य रेट, म्हणजे दर्जा एका बाजूला चांगला आहे आणि रेट पण चांगला आहे, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण ही खतं उपलब्ध केलेली आहे.
तर नक्कीच या खतांचा तुम्ही तुमच्या बागासाठी, तुमच्या भाजीपाला पिकामध्ये वापर करा. आता जनरल खताचा जो काही डोस आहे तो साधारण एकरी 5 किलो सांगितला जातो, पण जी काही रहाणे ॲग्रोबायोटेकची जी काही खतं आहेत ही वॉटर सोल्युबल, हे साधारण तुम्ही 2.5 ते 3 किलो पर एकर जरी दिली आणि 8-10 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी रिपीट दिली तरी याचा रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगला मिळणार आहे. त्यामुळं नक्कीच ही खतं तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं मागवू शकता. आपले रहाणे ॲग्रोबायोटेकचे जे काही ग्रुप आहे त्याच्यावरून सुद्धा तुम्ही मागवू शकता. तर नक्कीच याचा वापर करा. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये अजून एक समस्या या ठिकाणी आपल्यापुढे सुरू असते. ती प्रमुख समस्या म्हणजे जेव्हा पाऊस पडतो तर काही फळांची क्रॅकिंग व्हायला सुरुवात होते. तर याचं प्रमुख कारण काय आहे की साधारणतः मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये बऱ्यापैकी ऊन असल्यामुळं या ठिकाणी फळांना कडकपणा आलेला असतो किंवा पाण्याचा ट्रेस आलेला असतो. त्याला जैविक ताण किंवा अजैविक ताण असे जे ताणाचा जो काही प्रकार आहे तो झालेला असतो आणि अचानक झाडांना पाणी मिळतं तर अशा काळामध्ये थोडंसं क्रॅकिंग होत असतं. ती क्रॅकिंग होऊ नये म्हणून या ठिकाणी रहाणे ॲग्रोबायोटेकनं आता तुम्हाला सी फोर्स म्हणजे 11% लिक्विड कॅल्शियम आहे, जे अतिशय छान रिझल्ट देतं, सी फोर्स नावाने आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी 20% जे काही बोरॉन येतं, अनेक कंपन्यांचं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आपण सुद्धा 20% बोरॉन रहाणे ॲग्रोबायोटेकचं उपलब्ध आहे. सी फोर्स साधारणतः 1.5 ते 2 ml आणि बोरॉन 1.5 ते 2 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिक्स करून जर आपण फवारणी केली तर क्रॅकिंगची जी काही समस्या आहे ती सुद्धा आपली बऱ्यापैकी कमी होते आणि बोरॉन आणि कॅल्शियम याची सुद्धा जी काही कमतरता झाडाला असते ती पण भरून येते. त्यामुळं नक्कीच या व्हिडिओमध्ये मी जी काही उत्पादनं सांगितली ही अतिशय चांगली आहे आणि नक्की जसं तुम्ही पिकअप 90 मागवता किंवा PSB KMB मागवता, हे सारे खतं तुम्ही मागवता आमच्याकडून, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. पण अजूनही तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी तुमचं गुणवत्तापूर्वक डाळिंब या ठिकाणी यावं, तुमचे टोमॅटो असेल, भाजीपाला असेल, याची क्वालिटी अतिशय उत्तम यावी, याच्यासाठी नक्कीच रहाणे ॲग्रोबायोटेकचे खतं ही वापरा, जेणेकरून तुमचा जो काही उत्पादनावरती जो काही खर्च होतो तो कमी होणार आहे आणि तुमचं उत्पादन चांगलं निघणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. मी Sainath Rahane या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो. फक्त अजून एकदा जाता जाता सांगेल की या ठिकाणी रहाणे ॲग्रोबायोटेक ही खरंच शेतकऱ्यांच्या हितासाठी चांगले उत्पादन देणारी कंपनी आहे आणि आपण सर्वांनी तिला मोठ्या मनानं स्वीकारलेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.